नमस्कार, मी प्रशांत देशमुख. खरं तर आपण अफजल खानाचा कोतळा बाहेर काढला हे असं चित्रपटामध्ये, नाटकामध्ये, मालिकांमध्ये अनेक वेळा पाहिलंय. पण मला असं वाटतं त्याच्याही पेक्षा राजांनी अफजल खानाला आणि त्याच्या सैन्याला कुल लष्करासहित बुडविण्यासाठी जी युद्धनीती वापरली, जे नियोजन केलं, जी व्यूहरचना केली, ती मात्र आपण समजून घेणं खूपच आवश्यक आहे. आणि ती समजून घेतली की मग आम्हाला आमचे राजे किती मोठे नियोजक होते हे लक्षात येईल. लक्षात घ्या, 10 नोव्हेंबर 1659ला अफजल खानाला मारलंय आणि त्याच्या आदल्या रात्रीचं काय नियोजन असेल ते मी तुमच्या समोर थोडक्यात ठेवणार आहे. 9 नोव्हेंबरची रात्र आणि आपण कल्पना करूया की राजांचं नियोजन कशा पद्धतीचं असेल. मंडळी, राजांच्या समोर वाई, पाचगणी, प्रतापगड, महाबळेश्वर, जावळीचं खोरं या सगळ्या ठिकाणाचा नकाशा राजांच्या समोर होता. महाराष्ट्राचा इतिहास घडविणाऱ्या आमच्या राजांचा महाराष्ट्राचा भूगोल पाठ होता, म्हणूनच ते इतिहास घडवू शकले. नकाशा समोर होता आणि सभोवती सवंगडी होते. कोण कोण होते माहितीये मित्रांनो? नेताजी पालकर, कान्होजी जेधे, अण्णाजी दत्तो, बांदल, पासलकर, शिळीमकर, बाबाजी भोसले, मोरोपंत पिंगळे, संभाजी कावजी कोंडाळकर, संभाजी करवर, येसाजी कंक, कोंडाजी कंक, सिद्धी इब्राहिम, जीवा महाले, विसाजी मुरंबक, कृष्णाजी बंकर, कृष्णाजी गायकवाड, काताजी इंगळे, सूरजी गाडगे, माणकोजी दहातोंडे, हिरोजी फर्जंद, गोपीनाथ पंत बोकील, रघुनाथ पंत आत्रे, सोनोपंत डबीर, शामराज पंत रांजेकर, कृष्णाजी पानसंबळ, गोमाजी पानसंबळ आणि कोण कोण होते मंडळी? नारोपंत हणमंते होते, निळोपंत मुजुमदार होते, गंगोजी वाकनीस होते, जीवाजी देवकाते होते. ही सगळी मंडळी, हे सगळे सवंगडी राजांच्या भोवती होते आणि राजे त्यांना नकाशावर सांगत होते. राजे त्या आपल्या सवंगड्यांशी बोलत होते की गड्यांनो, उद्या रडतोंडीचा घाट, पार घाट आणि आंबेनळी घाट या घाटाच्या 3 वाटा जर आपण बंद केल्या तर अख्खा खान आणि त्याचं लष्कर हा सह्याद्री कोंडून घेईल. या सह्याद्रीमध्ये त्याचं अख्खं लष्कर आणि तो कोंडला जातोय. या 3 घाट वाटा आपल्याला फक्त बंद करायचे.
मित्रांनो, लक्षात घ्या, उद्या शामियान्यामध्ये जेव्हा माझी भेट होणार आहे तिथे मी एक शिंग फुंकणारा शिंग्या बाहेर उभा केलाय. त्याला सांगून ठेवलंय, आतमध्ये शस्त्र चालवायला सुरुवात झाली की कोण जगतो कोण मरतो, आतमध्ये काय चाललंय पाहायचंच नाही. शस्त्र चालवायला सुरुवात झाली रे झाली की तू शिंग फुंकायला सुरुवात करायची. त्याचा परिणाम काय होईल? 800-900 फुटावर बाणाच्या टप्प्यावर खानाचे जे अंगरक्षक उभे आहेत त्यांना शामियान्यात काय चाललंय त्या शस्त्रांचा आवाज येणार नाही, कारण शिंगांचा आवाज असेल. आणि शिंग फुंक्यानं शिंग फुंकायला सुरुवात केली की वरती गडावर मी सांगितलंय तोपचींना की तुम्हाला शिंगांचा आवाज आला की तुम्ही तोफांना बत्ती द्यायची. आणि एकदा तोफांना बत्ती दिली आणि जावळीच्या खोऱ्यात तोफांचे निनाद उमटले की गड्यांनो तुम्ही जिथे कुठे असाल तिथून खानाच्या सैन्यावर तुटून पडायचं. आणि मंडळी लक्षात घ्या, उद्या चंपाष्टीचा दिवस आहे, खंडोबाचा उत्सव आहे, 10 नोव्हेंबर आहे, हिवाळ्याचे दिवस आहेत. आणि हिवाळ्याच्या दिवसामध्ये जावळीच्या खोऱ्यात 5:30 5:45ला उन्ह कलायला सुरुवात होईल, 6ला दाट अंधार पडलेला असेल. साधारणतः 2च्या दरम्यान भेटीची वेळ आहे, साधारण 4 वाजेपर्यंत बोलणी चालेल आणि तुम्हाला फक्त 4 ते 6 2 तास जीवाच्या आकांतानं लढायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काही करायचंच नाही. जावळीच्या खोऱ्यातला अंधारच काम करून टाकेल. आपल्या मावळ्यांना तुम्हाला सगळ्या घाटवाटा माहिती आहेत, जावळीचं खोरन खोरं माहिती आहे. खानाच्या सैन्याला हे सगळं अनभिज्ञ आहे, अनाकलनीय आहे. ते सैन्य त्याच्यात फसेल. त्यामुळे तुम्हाला फक्त 2 तास लढायचा. बाबाजी भोसले या, तुमच्यावर उद्याची काय कामगिरी आहे? तुम्ही रडतोंडीच्या घाटाची वाट बंद करायची. खानाचा एकही माणूस रडतोंडीच्या घाटातनं महाबळेश्वर वाईला पोहोचता कामा नये. तिथली घाटवाट बंद करून तुम्ही पारवर जाऊन खानाच्या सैन्यावर हल्ला चढवायचा. कान्होजी जेधे काका, अण्णाजी दत्तो, बांदल, पासलकर, शिळीमकर, तुम्ही उद्या खाड्याच्या खोंडात थांबायचंय. म्हणजे कुठे? जनीचं टेंब जिथे भेट होणार आहे आणि समोरचं महारवाड्याचं टेंब याच्या मधली जी जागा आहे त्याला खाड्याचं खोंड म्हणतात. जर अफजल खानाचं सैन्य जनीच्या टेंबावर यायचं म्हटलं तर त्याला खाड्याच्या खोंडातनच यावं लागेल. तुम्ही तिथंच वाट अडवून थांबायचंय. जर तिथे खानाचं सैन्य आलंच नाही तर तुम्ही पारवर जाऊन हल्ला चढवायचा आहे. मोरोपंत पिंगळे, तुम्ही 5000च्या पायदळासह 4000 ते 5000 तुम्हाला जे योग्य वाटेल ते त्या पद्धतीनं रचना करा. 4000 घेतले तरी चालेल. 4000च्या पायदळानं किनेश्वर 3 मैलावर आहे पारच्या तिथून, तिथे तुम्ही थांबायचंय. पायदळानं का थांबायचंय? कारण तिथे इतकी दाट झाडी आहे की तिथे घोडदळाचा उपयोग नाही, हे खानाला माहित नाही, आपल्याला माहिती आहे. पायदळानं थांबा, खानाचा एकही माणूस पार घाटातनं खाली कोकणात जाता कामा नये. आणि एकदा तुम्हाला इशारा मिळाला की तिथली घाटवाट बंद करून उरलेल्या सैन्यासहित तुम्ही खानाच्या पिछाडीवर हल्ला करा. नेताजी काका, जावळीच्या 3 मैलावर रानकडे सर आहे, तिथे तुम्ही घोडदळानं थांबायचंय. तुम्हाला इशारा झाली रे झाली की तुम्ही तिथून घोडदळानं वायू वेगानं निघायचं, खाड्याच्या खोंडात यायचं. कान्होजी जेधे काकांना एखाद्या मदतीच्या तुकडीची गरज असेल तर एक तुकडी तिथे ठेवायचे, तुम्ही तिथे थांबायचं नाही, तुम्ही पुढे रडतोंडीच्या घाटात यायचं. बाबाजी भोसलेंना मदतीची गरज असेल तर एक तुकडी तिथे ठेवायची, तुम्ही तिथेही थांबायचं नाही. तुम्ही महाबळेश्वरचं पठार, 20-25 मैलाचं महाबळेश्वरचं पठार पार करून वाईला पोहोचायचंय. बघा, आंबेनळी घाट पार, आंबेनळी घाट, रडतोंडीचा घाट, महाबळेश्वरचा असलेलं पठार आणि वाई, हे सगळं अंतर घोडदळासाठी अनुकूल आहे. तुम्ही वाईत पोहोचा, वाईमध्ये खबर सुद्धा गेली नसेल खान बुडालाय, ही खबर जायच्या आत तुम्ही वाईवर आक्रमण करायचंय आणि वाईचं खानाचं असलेलं लष्कर लुटायचंय. नेताजी काका, तुमच्यावर ही जबाबदारी आहे. संभाजी कावजी कोंडाळकर, संभाजी करवर, येसाजी कंक, कोंडाजी कंक, सिद्धी इब्राहिम, जिवाजी महाले, विसाजी मुरंबक, कृष्णाजी गायकवाड, काताजी इंगळे, सूरजी गाडके, कृष्णाजी बंकर, तुम्ही 10 जण अंगरक्षक म्हणून माझ्या सोबत येणार आहात. आणि हिरोजी फर्जंद काका, तुम्ही 50 जणांची एक तुकडी घेऊन प्रतापगडाचा दरवाजा उघडल्यानंतर वरती जी बखळ आहे त्या बखळीमध्ये तुम्ही लपून बसायचंय, खानाला ते दिसणार नाही आत. तुमचं काम काय? एकदा खानाच्या 10 अंगरक्षकांना आमचे हे 10 अंगरक्षक भिडले की त्यांच्या मदतीला तुम्ही उतरून 50 जणांनी त्यांच्या मदतीला यायचं आहे. गड्यांनो निघा आता. पण कुणीच निघायला तयार होईना. राजे म्हणतात, खानाच्या सैन्याला घाबरता का? तेव्हा येसाजी काका पुढे होऊन म्हणतात, राजे आम्ही खानाच्या सैन्याला घाबरत नाही, पण लाख मेले तरी चालतील, लाखांचा पोशिंदा जगायला पाहिजे. राजे, तुम्ही काय व्यूहरचना केलीत? एका तुकडीच्या मदतीला दुसरी तुकडी दिली आहे. अहो, अंगरक्षकांच्या मदतीला सुद्धा हिरोजी काकांना 50 सैनिकांना घेऊन तुम्ही बसवलंय, पण तुमच्या रक्षणाचं काय, तुमच्या संरक्षणाचं काय? मग चर्चा सुरू झाली शिवाजी राजांच्या संरक्षणाबद्दल. कृष्णाजी बंककरांनी सांगितलं, राजांनी अंगाला सील करावं, चिलखत घालून खानाला भेटायला जावं. सगळ्या प्रकारे चर्चा झाली आणि आता राजे शेवटचं निर्वा निर्वीच बोलत होते. राजे म्हणतायत, गड्यांनो, आपण जिंकणार हा विश्वास आहे. भवानी मातेनं आपल्याला आशीर्वाद दिलाय, आपण जिंकणारच आहोत. पण समजा वेगळं काही घडलं, अघटित काही घडलं तरी सुद्धा तुम्ही धीर खचू द्यायचा नाही. खानाला बुडवायचा आहे, त्याची फौज बुडवायची आहे आणि तुम्ही थेट राजगड गाठायचा आहे. जिजाऊंच्या सल्ल्यानं शंभू बाळांना गादीवर बसवायचं आहे आणि नेताजी काकांच्या सल्ल्यानं राज्य चालवायचं आहे. तेव्हा येसाजी कंक पुढे होऊन म्हणतो, राजा तुम्हीच जर नसाल तर स्वराज्याला काही शोभा हाय भय? तेव्हा राजे म्हणतात, गड्यांनो लक्षात घ्या, शिवाजी राजा मरतो की जगतो हे महत्वाचं नाही. शिवाजी राजानं चालू केलेलं हे स्वराज्याचं कार्य, सामान्य माणसासाठी उभं केलेलं हे स्वराज्याचं कार्य, स्वराज्याचं कार्य चालू राहिलं पाहिजे. शिवाजी राजा जगतो की मरतो हे महत्वाचं नाही. मंडळी बघा, शिवाजी राजे अत्यंतिक संकटात असताना सुद्धा मृत्यू नंतरच्या गोष्टींचा विचार करत होते. जी माणसं केवळ फक्त आपल्याच जीवनाचा विचार करतात त्यांची आठवण कोणीच काढत नाही हो. जी माणसं मृत्यूनंतरचा विचार करतात त्यांचीच आठवण 350 वर्षानंतरही काढली जाते. जी स्वतःच्याच जीवनाचा विचार करतात त्यांची आठवण 3.5 दिवसही कोणी काढत नाही. आता राजांच्या तुकड्या निघाल्यात, राजांची माणसं निघाली आहेत आणि हिरोजी काका सुद्धा निघालेत. आता बहिर्जी नाईक आलेत शेवटची खबर घेऊन. राजांना सांगतायत की राजे, खान 2 अंगरक्षक जे शामियान्याच्या बाहेर ठेवायचे होते असं अटीत ठरलंय, तो 2 घेऊन येत नाही, एकच आणतोय. का? कारण त्याचा कोणावर विश्वासच नाही. आणि अंगरक्षक किती महत्वाचा आहे हे इंदिराजींच्या प्रकरणावरनं आपल्या भारताला माहिती आहे. तो एकच अंगरक्षक आणतोय. बहिर्जी काका सांगतायत, राजे, खान ताकदीनं मजबूत आहे, त्यानं आज पहार वाकवली, मी स्वतः पाहिलंय, वाकवलेली पहार पुन्हा सरळ केली, इतकी ताकद त्याला आहे.
तो जसा ताकदवान आहे तसा त्याचा असलेला अंगरक्षक, 9 हातावरचा माणूस दांडपट्ट्यानं असा गारद करतो, असा गारद करतो की त्याला गारद करून पहिली जागा कधी घेतो हे त्या गारद होणाऱ्या माणसाला सुद्धा कळत नाही. जितका खान महत्वाचा आहे तितकाच धोकादायक हा अंगरक्षक आहे. ताकदीचा आहे का? राजे विचारतात. नाही, ताकदीचा नाही, अंगलटीला शिडशिडीत आहे, पण दांडपट्टा चालवण्याचं कौशल्य आहे. राजे सय्यद बंडापासून, या अंगरक्षकापासून सावध राहा, बाकी बाकी काही नाही, एवढंच. बहिर्जी काका निघतायत. राजे विचार करतायत, खान ताकदीचा आहे, त्याला नगास नग शिवाजी राजे संभाजी कावजी कोंडाळकरांना बोलावतात आणि सांगतात, उद्या तुम्ही आमच्या बरोबर अंगरक्षक म्हणून असणार, शामियानाचे बाहेर उभे राहणार, उद्या तुमचं लक्ष फक्त माझ्यावर आणि खानावरच असेल. संभाजी काका गेलेत. आता 9 हातावरच्या दांडपट्ट्यानं 9 हातावरच्या माणसाला गारद करणाऱ्या सय्यद बंडासाठी, बडा सय्यदसाठी कोण? राजांना आठवतो पुण्याच्या वरातीमध्ये 9 हातावरचा नारळ गारद करणारा जिवाजी महाले. राजे जीवा महालेंना बोलावतात आणि सांगतात, जिवाजी उद्या तुम्ही आमच्या बरोबर असणार आहात, तुमचं लक्ष माझ्यावरही नको आहे, खानावरही नको आहे, तुमचं लक्ष फक्त बडा सय्यदवर असेल. आणि जिवाजींना सांगतायत, कातर घेऊन या. काय करतायत माहिती? आपली दाढी कात्रीनं इतकी बारीक करतायत की उद्याच्या भेटीत सहजासहजी दाढी हातात येता कामा नये, इतकं बारीक नियोजन आहे. आणि एवढं सगळं नियोजन करून राजे झोपण्याच्या आधी प्रतापगडाच्या बुरुजावर येतात. तिथं समोर पाहतायत, पार गावाजवळ खानाची छावणी पडली, पेटलेल्या असंख्य पलोत्यांवरनं खानाचा असलेला विस्तार सैन्याचा किती मोठा आहे हे लक्षात येत आहे. पण आमच्या राजांची छाती तितकीच मोठी आहे, कारण या हृदयात स्वराज्यावरचं प्रेम आहे, या संस्कृतीवरचं प्रेम आहे, या मातीवरचं प्रेम आहे, या मातीतल्या गोर गरीब मावळ्यांवरचं प्रेम आहे, त्यांच्यासाठी उभं करत असलेल्या स्वराज्यावरचं प्रेम आहे. म्हणूनच ती छाती खानाच्या छावणीपेक्षाही, त्या विस्तारापेक्षाही, त्या सैन्याच्या विस्तारापेक्षाही मोठी होती. त्यालाच म्हणतात 56 इंच छाती.
मंडळी, आज आपण इथंच थांबूया. आज या ठिकाणीच थांबतोय का? कारण याच्या पुढचं तुम्हाला जे सांगायचंय ते दुसऱ्या भागात. हा आमचा भाग तुम्हाला कसा वाटतोय हे आवर्जून आम्हाला कळवा. त्यासाठी मोबाईल नंबर देऊन ठेवतोय 9822 650 280, 9822 650 280. आमचे नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी प्रशांत देशमुख हे आमचे चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं ते कमेंटमध्ये जरूर कळवा. इथेच थांबूया, भेटत राहूया. जय शिवराय.